नमस्कार मंडळी, मी रश्मी. मी आज एक नर्स म्हणून बोलते तुमच्याशी, योगा इन्स्ट्रक्टर म्हणून नाही. माझे जे काही चाळीस वर्षाचे अनुभव आहेत, माझं सगळं गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये टेन्युअर गेलेलं आहे, ट्रेनिंग पण गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. थोडंसं माझं काय मत आहे त्या अनुभवाबद्दल मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली म्हणजे मेडिकल टीम म्हणजे काय, त्याच्यामध्ये जातीभेद अजिबात नसतो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आम्ही एक आहोत. आप आम्ही सगळे भारतीय आहोत. जेव्हा काय क्रायसिस होतील, इमर्जन्सी असतो, तेव्हा सगळे आम्ही खाणंपिणं सोडून एक सतत ते झटत असतो पेशंटला रिवाईव्ह कर रिवाईव्ह करण्यासाठी. तो पहिली ही गोष्ट सांगते की आम्ही सगळे भारतीय आहोत. आणि आजचा विषय ओ पी डीचा. ओ पी डीमध्ये जाण्यासाठी आपल्याला काय काय प्रिकॉशन्स घ्यावे लागतील. पहिली आहे की शांतता पाळावी. ओ पी डीमध्ये जेव्हा तुम्ही व्हिजिट कराल तेव्हा शांतता पाळावी, तुमचा नंबर येईलच. आणि अजिबात पॉलिटिकल आणि रिलिजियस डिस्कशन्स करायचे नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत, सगळे जे काही एक्सरेज, एम आर आय सगळे सगळे कॅरी करायचे, व्यवस्थित ठेवायचं आहे. ह्या पेपर असं चुरगाळलेला नको आहे अजिबात. व्यवस्थित एका घरात व्यवस्थित लहान मुलांचे असतील तर प्रिकॉशन घेऊन वरती ठेवायचे. आणि तिसरी, एस्कॉट पाहिजे. आपली स्टोरी ऐकायला कोणाला वेळ नसतो, त्यामुळे कधी काही झेरॉक्स कॉपी लागत असते, सही लागत असते, कागदपत्र लागत असतात, त्यामुळे एक एस्कॉट पाहिजेच पाहिजे तुमच्यासोबत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे क्लोदिंग, कपडे कसे घालावेत. एकदम लूज कपडे घालावेत, कॉटनचे, कुठलेही घाला कॉटन, पण ते टाईट नको आहेत, स्किन टाईट नको आहेत. कारण आम्हाला इंजेक्शन देताना नर्स नर्सेसना इंजेक्शन, हे इंजेक्शनची जागा आहे डेल्टॉइड मसल्स, ही इथं फुगीर भाग आहे ना डेल्टॉइड, आणि खाली आहे जस्ट आपल्या कमरेच्या वरच्या बाजूला अप्पर क्वाड्रंट ग्लुटियल मसल्सवरती, इथे आपलं एक क्रेस्ट लागतं ना, तिथे तिथेच देतो इंजेक्शन. म्हणजे मोस्टली कॉमन जागा आहे ती. आणि तिथे इतकं टाईट असतं ना आणि नर्सेसना वेळ नसतो, त्यामुळे साधारण पंजाबी सूट तुम्ही प्रेफर करा, ते फार चांगलं होईल. आणि पुरुषांनीसुद्धा टाईट कपडे नाही घालायचे, टाईट जीन्स वगैरे नाही. येताना हॉस्पिटलमध्ये येताना थोडी तेवढी काळजी घ्यावी. ई सी जी काढतानासुद्धा फार प्रॉब्लेम्स येतात नर्सेसना, त्यामुळे ही थोडीशी काळजी घ्यावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे nail polish, lipstick please avoid करा. नेल पॉलिश का अवॉइड करायची, कारण तीन चार गोष्टी आहेत. आपली साधी नखं आहेत ना, नॉर्मल नखं आहेत ना, ती पिंक असतात आणि थोडीशी बेंड असतात थोडी, ती नॉर्मल नखं ओळखायची. आणि जर पिंकिश कलर पिंकिश कलर नसेल तर पेल कलर असेल तर ॲनिमिया असतो, ते डॉक्टर चेक करतात तुम्हाला. ते ब्रिटल नेल्स असतात, त्याच्यामध्ये असे खड्डे खड्डे असतात किंवा डाग असतात, ते काय डाग असेल की डिस डिफिशियन्सी असते. आणि येलोइश येलोइश नेल्स म्हणजे तुम्हाला सोरियासिस असू शकतो, म्हणजे सुरुवात झालेली असू शकते. थायरॉईड इश्यूमध्ये येलोइश नेल्स असतात आणि बऱ्याच गोष्टींमध्ये, जॉन्डिसमध्ये नेल्स असू शकतात, ते डॉक्टरांना चेक करायला हवं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सायनोस्ड नेल्स, म्हणजे ज्या सायनोस म्हणजे ब्लूइश झालेले असतात कलर, ते साधारण लंग डिझीजमध्ये असतंच असतं, खूप क्रॉनिक लंग डिझीजमध्ये असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पावडर जास्त लावायची नाही. पावडर सगळीकडे थापू नका, स्वच्छ आंघोळ करून या, साधे कपडे घालून या. आपण काय रेड कप कार्पेटवरती <laughs> नाही आलेलो आहोत. तर कारण युरिन वगैरे करताना काही रॉंग रिपोर्ट येऊ शकतो, कुठले पावडर वगैरे थापू नये. आणि मिनिमम ज्वेलरीज ज्वेलरीज म्हणजे अगदी कमीत कमी बांगड्या वगैरे काही समजा लागली काही तुमची मायनर प्रोसिजर करताना सगळं काढावंच लागतं, सही घ्यावी लागते, त्यामुळे अगदी मिनिमम ज्वेलरीज घालून या. आता पाचवी गोष्ट पाचवी गोष्ट म्हणजे काय, प्र तुम्हाला जेव्हा डॉक्टर व्हिजिट डायरेक्ट व्हिजिट करता तेव्हा you have to you you have right to know everything. तुम्हाला सगळं माहीत करून घ्यायचं आहे डॉक्टरांच्याकडे. तुम्हाला समजलं नाही तर रिपीटेडली विचारा, सगळं ते डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित सांगतील, काहीच काळजी करायचं कारण नाही. आणि तुम्हाला जर सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर you are always free to take a second opinion. औषधं कशाची घ्यायची, काय घ्यायची, सगळं डॉक्टरांच्याकडून व्यवस्थित, असिस्टंट डॉक्टर असतात त्यांच्याकडून विचारून घ्या, पण अर्धवट माहिती घेऊन बाहेर पडू नका रूममधून. आता तिसरी गोष्ट म्हणजे आता जाता येता खूप गर्दी असते ओ पी डीमध्ये, एखाद्या नर्सेसचा वाईट अनुभव येऊ शकतो तुम्हाला, ही खडूसच आहे, नॅस्टी नॅस्टी म्हणजे खव खवळलेली, खडूसच आहे असं एकदम कमेंट करू नका. You do don't you have not no right to assume like this anybody else, कारण ती कधी कधी शिफ्ट केलेली असते आणि तिला कोणी नसतं, अगदी once in a blue moon लागलेली असते ओ पी डी ड्युटी, पण तिची पण फॅमिली ग्राउंड बॅकग्राऊंड असते, हेल्पर्स असो, कोणी असो, मेडिकल स्टाफ असो, डॉक्टर असो, कोणीही असो. तर आपण चुकीचं समजू नका आणि डायरेक्ट अटॅक, डायरेक्ट रिॲक्ट होऊ नका प्लीज, कारण दुसऱ्या पेशंट्सना पण त्रास होतो, दुसऱ्या दुसरे पेशंट्स पण खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये असतात, त्यांनाही त्रास होतो. आणि कंप्लेंट करायची असेल तर you are always free to go to hospital administration, तुम्हाला ते गाईड करतील, पुढे पण जाऊ शकता कस्टमर्स तुम्हाला जर रॉंग वाटत असेल तर त्या गोष्टी, पण असं वागू नये. आणि रादर मी मी म्हणते थँकफुल करा, ग्रॅटिट्यूड करा, कृतज्ञता व्यक्त करा. That is a magic of life.
आणि हां, पहिली दुसरी गोष्ट, काही परफ्युम्स वगैरे नका लावू, कारण परफ्युम्स लावल्या, स्प्रे करून गेलात ना, कधी कधी कोणाला काही ॲलर्जी असू शकते. आणि बऱ्याच गोष्टी आहेत सांगायच्या. मी नंतर एक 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 एपिसोड एपिसोड्स घेणार आहेत, कसे डा मेडिसिन कसे डिस्पोज करायचे, आउटडेटेड मेडिसिन्स कसे डिस्पोज ऑफ करायचे, सगळं सांगणार आहे मी. तर आता एवढं सांगून मी इथे संपवते, कारण <laughs> कंटाळा येतो काय काय ना ऐकायला पण. मग पेशंटचा, बसलेल्या पेशंटचा त्रास होईल असं काही वागू नका. आणि एक तुकारामांची ओळ म्हणून मी माझं हे थोडंसं गाय म्हणजे अनुभव संपवते आहे. <clears throat> एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. म्हणजे काय की फक्त आपला स्वतःचाच विचार करायचा नाही, दुसऱ्यांचाच विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला देशाला पुढे न्यायचं आहे. नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फॅमिली अँड फ्रेंड्सना तुम्ही शेअर करा. आणि तुम्हाला काहीही शंका असतील मेडिकल नॉलेजबद्दल किंवा काही ड्रेसिंग एकदम साध्या गोष्टींच्याबद्दल मला कमेंट करू शकता. कमेंट जरूर करणे, मी वाट पाहते. Thank you.